हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही निघालेलो आहो थोडं बाहेर, म्हणजे दवाखान्यामध्ये जायचं आहे, त्याच्यासाठीच आम्ही बाहेर जात आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, तर मी तुम्हाला दाखवते. ए हाय बोलो, हाय बोलो. पंचवीस.
तर इथे ना आमचा दवाखाना वगैरे झाला होता आणि प्रिशाचं असं काही इथे चालू होतं. तर एक छोटंसं गाव आहे नांदगाव खंडेश्वर म्हणून, तेथे ना आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तर त्याच्यासाठीच आम्ही गेलो होतो. मला ना मूळव्याधचा खूप जास्त त्रास आहे, त्याच्यामुळे आम्ही ना तेथे दा दाखवायला गेलो होतो. तर खूप जणं त्या डॉक्टरबद्दल सांगतात, तर मग आम्ही पण जाऊन आलो आणि भरपूर जणांना एक्सपिरियन्ससुद्धा येऊन आहे, त्याच्यामुळे मग आम्ही पण गेलो. आणि मग आमच्या इथे दवाखाना वगैरे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रिशाचं असं काहीसं इथं चालू आहे. नंतर मी इथे बाहेर बसली, यांनी ना थोडं गोळ्या वगैरे घ्यायला गेले, तर इथे थोडासा मी शूट घेतला. तर बघा इथे लायब्ररीसुद्धा आहे छान अशी. आणि बघा इथे आम्ही ना निघालेलो आहो फायनली घरी जाण्यासाठी. दवाखाना वगैरे करून झाला. प्रिशा खूप दिवसांनी चिप्स खाल्ली, म्हणजे तिला आम्ही चिप्स वगैरे तिचं बंद केलं, तर ती चिप्स घेतली आणि खाल्ली.
प्रिशू.
तर याच्या वेळेस ना मस्त संध्याकाळची वेळ होती, चार साडेचार वाजले होते. मस्त गाई बैलं वगैरे घरी येत होते शेतामधनं आणि मस्त इथे बैलगाडी वगैरे जाताना आहे, तुम्हाला दिसेल समोर समोर. आणि आम्ही घरी येता येता एक छोटंसं चोरमाऊली म्हणून गाव आहे, तर तेथे ना फेमस असं भज्याचं दुकान आहे म्हणते, तर आम्ही तेथेच जात आहे.
तर बघा आता आम्ही ना दवाखाना वगैरे करून आले आणि इथे नांदगाव खंडेश्वरमध्ये ना फेमस भज्याचं दुकान आहे म्हणते, तर तिथे आम्ही टेस्ट करायला चालले, यांना माहिती आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते मी, चला मग आता बसू. ए प्रिशू इधर आजा,
मम्मी गाणं ना
इकडे बघ प्रिशू, इकडे बघ.
तर इथे तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे आणि गाड्याच्या गाड्या थांबून होत्या आणि टेस्टसुद्धा खूप भारी होती. तर बघा इथे आम्ही मूंग भजे घेतले आणि बेसनान पिठाचे भजे घेतले. तर तिथून मस्त अशा गाड्या वगैरे बैलगाडी वगैरे जात होती. तर ॲक्च्युली हे ना गाव चोरमाऊली म्हणून एक छोटंसं खेडं गाव आहे, तर तेथे आम्ही थांबलो होतो. तर तुम्ही बघू शकता इथे गर्दी पण खूप जास्त आहे.
सू करते का बेटा?
नाही, हे ना करो.
ओके,
सू करते का बेटा?
नाही, मी जाऊ दे.
जाऊ दे म्हणते आता, जाऊ दे.
तर संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण आणि सीनसुद्धा किती छान दिसत आहे. मस्त हरभरे वगैरे असते ना, ते टाकून आहे वाटते शेतामध्ये. तर छान असं हिरवळ आहे आणि सूर्यसुद्धा बघा मस्त असा मावळता सूर्य आहे. एवढा छान सीन होता ना संध्याकाळची. ते म्हणतात ना गावाकडची संध्याकाळची गावाकडची संध्याकाळ खूप भारी असते. तर खूप दिवसाची मी ना आज बघ गावाकडची संध्याकाळ अनुभवली. ॲक्च्युली सिटीमध्ये असं काही पाहायला मिळत नाही, खेड्यामध्येच खूप छान वाटतं शेतं वगैरे. तर खूप मस्त वाटत होतं आम्हाला हा सीन बघायला. तर मी ॲक्च्युली हे मस्त कैद करावं म्हटलं, तर तुम्ही तुम्हाला पण दाखवा म्हटलं. तर बघू शकता तुम्ही किती भारी दिसत आहे हे. तर आजचा मी ना हा छोटासा व्लॉग केला फ्रेंड्स. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. तर बघा आता आम्ही छान असं आमच्या अमरावतीमध्ये एंट्री केलो. तर आमच्या अमरावतीची संध्याकाळ अशी काही असते. तर बघा गावाकडच्या संध्याकाळमध्ये आणि सिटीमधल्या संध्याकाळमध्ये काहीसं असं फरक असते.
तर आम्ही ना आत्ताच आले, गावाकडे गेले होते दवाखान्यामध्ये, त्याच्या दवाखाना करून ना आत्ताच घरी आले. आणि येता येताना हे मेथीची भाजी आणली थोडीशी. तर आता येता येताच आम्ही भजी खाल्ले, तुम्हाला दाखवलेच. तर आता काही तेवढी भूक नाही आहे, त्याच्यामुळे आता काय करायचं हे आणखी ठरलंच नाही. मी घरी आली, फ्रेश झाले, छान छान दिवावात वगैरे केला आणि तुम्हाला दिसतसुद्धा असेल दिवावात वगैरे केला. आणि आता प्रिशाचे डॅडी टी व्ही बघत आहे, प्रिशा खेळत आहे छान. आणि मी मला भांडे लावायचे आहे, भांडे घासून मावशीने तसेच ठेवून गेलेले आहे, तर ते मी लावून घेणार. आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, पण आज थोडंच करायचं आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ बघल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी अगदी मनापासून धन्यवाद करते. आणि परत मी तुम्हाला अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत भेटते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. असंच व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.